हा कार्यक्रम संग्रहित असल्याने ध्वनिचित्रमुद्रण सदोष असण्याची शक्यता आहे.
आजचा Prakash Zhot आहे छायाप्रकाशाच्या खेळावर ज्याची जबरदस्त पकड आहे अशा एका अभिजात तंत्रज्ञावर. निर्माता, दिग्दर्शक आणि छायाचित्रकार असलेल्या या त्रिगुणी कलावंताचं नाव आहे महेश सातोस्कर. महानंदा, निवडुंग अशा काळाच्या कसोटीवर उतरलेल्या चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन महेशचंच. फुलवंती ही अतिशय गाजलेली हिंदी मालिका आणि सध्याची उदंड लोकप्रियता मिळवत असलेली महाश्वेता ही मालिका त्याचीच. दर्जेदार निर्मितीमूल्य, खणखणीत विषय, अप्रतिम संगीत, दिग्दर्शन व छायाचित्रणाची अत्यंत सहज सुंदरता असलेली लय ही महेशची वैशिष्ट्य. त्यामुळे त्याने जे जे म्हणून काही केलं ते टिकून राहणारं अगदी अभिजात. नाही जरा थांब. तर महेश, तू इथं कसा काय आलास? म्हणजे कॅमेरामन, ज्याला छायाचित्रकार म्हणतो, छायांकन करणार म्हणतो, असं तू इथे कसा आलास?
योगायोग काही नव्हता तसा. मुळात मी आर्ट स्कूलला जाणार होतो, पण उन्हाळ्यात काय करायचो <coughs>
बरं. <clears throat>
म्हणून माझे मी एवढे <coughs> KG मी काय सुप्रसिद्ध कॅमेरामन, त्यांनी काही करत नाही म्हणून कान धरून घेऊन गेले स्टुडिओत आणि म्हणाले लाईटच्या मागे उभा राहून.
बरं.
नकळत ओढ लागली मला तिकडची. तर तेव्हा मी त्यांना म्हणायचो की मला कॅमेरामन काय व्हायचं नाही, मला व्हायचं डायरेक्टर.
अरे अच्छा.
मला म्हणाले ते शिकवून येत नाही, फोटोग्राफी शिकवून येईल, डायरेक्शन शिकवून येत नाही.
<laughs> बरं.
आणि मग कान धरून उभा गेल्यावरती एकदा ओढ लागली तिकडे.
मग ही 5 वर्षाची कारकीर्द केल्याच्यानंतर तू दूरदर्शन सोडलंस, त्याच्या मागचं कारण काय
आणि मुळात ते करण्याचं कारण सांगतो.
सांग ना.
कारण बाहेर इतकी इन्सिक्युरिटी आहे की पैसे वगैरे काय मिळायचे नाहीत आणि लव्ह मॅरेज केलं तर काहीतरी पोटापाण्याचा व्यवसाय म्हणून आपल्याला नोकरी हवी, म्हणून मी ज्यांनी मला कॅमेरामन करायचं किंवा डायरेक्टर करायचं ठरवलं होतं त्यांच्याकडनं सर्टिफिकेट घेऊन इथे जॉईन झालो कॅज्युअलमध्ये.
बरोबर. हं. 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 हं.
आणि आता मी कॅमेऱ्यासमोर आहे. मला आठवतं मी ह्याच्याच मागे 5 वर्ष अनेक कार्यक्रम केलेत, खूप मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर केलेत, सुहासिनीबाई मुळगावकर वगैरे होत्या.
हो. बरोबर.
तर आता मला त्याच्यानंतर सोडायचं असं वाटलं की इथे घुसमट व्हायला लागली माझी, कारण मुळात मी इंडस्ट्रीमधनं आलेलो असल्यामुळे आणि थोडासा नाटका बिटकाचं तुला आठवतं, नाटकात मी काम करायचो, नटसम्राट केला होता तिसरा अंग आपण.
हं. हं. हो, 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 हो. म्हणजे काय? <laughs>
तर ती आवड असल्यामुळे मला ओढा माझी तिकडेच होती सगळी.
हं.
आपल्याला कोण घेणार असं, तिथे फार प्रोफेशनल ॲटिट्यूड असतो.
हं.
तर स्वतःला स्वतः शेंदूर लावा असं म्हणतात, त्याप्रमाणे मी माझ्या वयाच्या, वय आता सांगता येत नाही कारण मी नापास वगैरे पण झालो शाळेत.
हं. बरं, असो.
साधारण मी 11वीत वगैरे असताना जयवंत दळवींकडे गेलो आणि त्यांच्याकडनं महानंदा चित्रपटाचे हक्क मागायला गेलो मी त्यांच्याकडे.
हं.
तर खूप लहान होतो, म्हणजे 11वीत वगैरे तुला कल्पना असेल.
हो, 16 म्हणजे नापास झाला नसेल तर 16.
तर ते हसले माझ्याकडे पण,
हां. <laughs> आपलं. <laughs>
तर ते हसले खूप माझ्याकडे बघून असे दळवी, तू चित्रपट करणार?
हं.
पण मला तुम्ही वगैरे म्हणाले, एवढा मुलगा असून सुद्धा.
हं. हं.
तर म्हणाले माझ्याकडे नाही, याचे हक्क आहेत गजानन जहागीरदारांकडे.
हं.
मी जोरात विचारलं किती रुपयाला दिलेत?
हं.
मला म्हणाले 100 रुपयाला दिलेत. मी म्हटलं मी तुम्हाला 1001 रुपये देतो, माझ्याकडे 1 रुपया पण नव्हता.
बरं.
आणि एक माझ्या बहिणींचे यजमान KG त्यांच्याकडनं चेक घेऊन गेलो आणि तो साईन केला. आणि मग गंमत अशी व्हायची की दळवी मी केल्यानंतर 8 वर्षामध्ये गॅप गेला आणि त्या मधल्या काळात मी दूरदर्शन जॉईन केलं. तर दूरदर्शनला दळवी इकडे कधी आले का मी पळायचो, कारण ते विचारायचं काय चित्रपटाचं काय झालं.
हं. हं. हो, बरोबर आहे. <laughs>
आणि मग परत मध्ये मध्ये असं जाऊन त्यांना टच मी ठेवायचं, नाही मीच करणार आहे, मीच करणार आहे.
हं.
शेवटी मी तो 80 साली हे सोडलं आणि सुरू केला.
हं.
त्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला,
बरं. हो, हो. रजत कमल मिळालं त्याला. मला आठवतंय.
रजत कमल मिळालं आणि महाराष्ट्र सरकारची 5 पारितोषिकं मिळाली होती त्यावेळेला.
हं.
मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा पुढे उभा मंगेश.
आणि मग त्याच्यानंतर तुझा जो प्रवास सुरू झाला चित्रपटांचा, मला वाटतं महानंदा केल्याच्यानंतर निवडुंग, बरोबर? निवडुंग केल्याच्यानंतर मला वाटतं मध्ये एक तुझी दूरदर्शनवरती हिंदीला एक मालिका आली होती, हिंदी मालिका फुलवंती, म्हणजे मंगेशकर त्याचे निर्माते होते, बरोबर?
फुलवंती,
मंगेशकर कुठून?
उषा मंगेशकर होते.
उषा मंगेशकर. मग मला महेश अशी एक सांगतो की तुझ्या चित्रपट आणखीन सगळ्या दूरदर्शनच्या मालिका पाहिल्यानंतर त्याचं संगीत दिलं आहे मंगेशकरांनी, आणखीन म्हणजे मंगेशकरांचा तो वारसा चालत आला तुझ्या बाबतीतला. आणखीन फुलवंती ही निर्माता म्हणून ज्या तुझ्याकडे सोपवण्यात आली तेव्हा मंगेशकर कुटुंबियाशी तुझे असलेले भावनिक आणि व्यावहारिक संबंध, म्हणजे मला म्हणण्यापेक्षा आमच्या सगळ्याच रसिकांना उत्सुकता आहे त्याबद्दल.
मंगेश is basically माझे आणि त्यांचे रिलेशन मैत्रीचे आहेत, बाळासाहेबांची बेसिकली.
बाळासाहेबांशी.
आणि गाण्यात सांगायचं तर तुझे पायात रुता काटा मजे काळजाक लागता गाव असं आहे.
क्या बात है, क्या बात है.
त्यामुळे कदाचित असेल आणि कदाचित त्यांना मी लायक वाटलो असेल त्यावेळेला, फुलवंतीच्या वेळेला, म्हणून त्यांनी मला घेतलं असेल.
हम्म, हम्म,
त्यांच्या बाबतीत एक खूप छान पॉईंट तुला सांगावं असं वाटतं मला, की जो मी खाजगीत सांगतो की मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेशाचं रेकॉर्डिंग झालं होतं ऑलरेडी.
हम्म.
तीन म्हणजे उषा मंगेशकर, रंजना पेठे आणि राणी वर्मा यांनी म्हटलं होतं ते कोरस.
हम्म.
तर फायनली आम्ही ते टायटल सॉन्ग करायचं असं ठरलं होतं की टायटलला काय, तर हे गाणं चांगलं आहे, टायटलला घेऊया आणि आशाताईंकडनं गाऊन घेऊया आपण.
हम्म. हम्म.
तर माझ्या पोटातच गोळा आला, कारण माझ्याकडे पैसेच नव्हते.
बरोबर.
आणि म्हटलं हो करूया ना बघा त्यात काय, मग तारीख वगैरे ते ठरवूया म्हणजे करू.
हम्म. हम्म.
SS स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग वगैरे आम्ही ठेवलं.
हम्म.
रेकॉर्डिंग वगैरे झालं, संपलं सगळं, छान झालं. मागे उभा मंगेश खूप फेमस गाणं झालं आहे त्यात.
हो, हो, हो.
आणि सगळ्या रेकॉर्डिस्ट आपले ह्यांचे म्युझिशियन्सचे वगैरे पैसे वगैरे देऊन झाल्यानंतर मी म्हटलं बाळासाहेब पैसे संपलेत, तर द्यायचे नाहीत ना म्हणाला. हां ठीक आहे. म्हटलं आशाताईंचं काय? तुला सांगतो बाळासाहेबांनी स्वतःकडले पैसे पाकिटात घालून सातोस्करांनी दिलेत म्हणून आशाताईंना दिलेत.
क्या बात है.
दुसरा किस्सा असा होता की महानंदावेला स्वतः दिदींनी इथून आम्ही आउटडोअरला होतो आणि तीन गाणी होती मला वाटतं, आठवतं मला, ती तिन्ही गाणी दिदींनी रेकॉर्ड करून, म्हणजे त्यावेळेला इथे पैसे द्यायला कोण नव्हतं, काही नव्हतं, ती आम्हाला लोकेशनवर पाठवली होती.
हम्म. हम्म. अरे बापरे, क्या बात है,
तर म्हणून म्हटलं तुझे पायात वृत्ता काटा माझ्या काळजात लागता गाव, अशी माझी त्यांची रिलेशनशिप आहे.
क्या बात है. हम्म.
आणि एका शब्दात सांगायचं, he is professional but not commercial.
माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्यात सोदता ठा.
माझे राजा माझे मोगा तुझे नावात जोडताना.
फुला फुला शीत आयलो, फुला फुला कुशीत आयलो, तुझे माझे प्रीतीचो गाव. माझे राणी माझे मोगा, तुझे डोळ्यात सोदता ठाव.
महानंदा, निवडुंग किंवा आता ही जी चालू आहे महाश्वेता, हे तीन जे काही वेगवेगळे तू महत्त्वाचे टप्पे देत जे गेलास, त्याच्या मागचं कारण हेच का?
नाही, कंपू नाही, कारण मी बेसिकली लाजाळू आहे. तू बोलवलं तेव्हा मला थरथरायला होत होतं की मला कॅमेऱ्याच्या मागे उभं राहायची सवय, पुढे नाही मला येत आहेत. आणि ही प्रोजेक्ट सगळी जी केली, आता तू महाश्वेता म्हणशील तर महाश्वेता माझ्या माहितीप्रमाणे महानंदाचं शूटिंग चालू असताना मी राईट्स घेतलेले आहेत. महाश्वेता ही पर्टिक्युलर Serial जी आहे त्याच्या बाबतीत जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते अरुणा जोगळेकरचं आहे.
क्या बात है.
कारण त्या कादंबरीतल्या दुसऱ्या पानावर तिला डाग येतो आणि अजून आम्ही ते 80 एपिसोड झाले तो डाग आलेला नाही आहे. <laughs> इतका स्पॅननी लिहिणं, इतकं सुंदर डायलॉग लिहिणं, पण तिची कॉन्ट्रीब्युशन, विदाउट हर कॉन्ट्रीब्युशन मी आज ह्या स्टेजला दिसलो नसतो, एवढं डेफिनेटली तुला सांगतो.
निवडुंग किंवा आपण महाश्वेता किंवा महानंदा याच्या काही शूटिंगच्या मध्ये म्हणजे चित्रीकरणाच्या मधल्या काही हे आहेत का आठवणी तुला काही?
खूप आहेत, पण सगळ्या जाहीररित्या सांगण्यासारख्या नाही आहेत. एक सांगतो तुला, म्हणजे त्याच्यात धार्मिकता वगैरे असं काही नाही आहे.
<laughs> हां,
फुलवंतीचं आम्ही शूटिंग करत होतो, तर सर्वसाधारणपणे मराठी आर्टिस्ट त्याच खूप होते.
बरोबर.
सविता प्रभुणे होती आणि एक वयोवृद्ध बाई होती 80 एक वर्षाच्या.
हं. हं.
आणि पुण्याला विठ्ठलवाडीचं जे मंदिर आहे तिथे आम्ही शूट करत होतो आणि ती बाई सविता प्रभुणे उभी आहे आणि तिला विचारते, त्या बाई म्हणजे अत्यंत कोकणस्थ ब्राह्मण, नाकात नथ, नऊवारी साडी, आणि त्यांचा मी शॉट लावला होता की मागे बॅकग्राऊंडला मोठा लाल गणपती तो तिकडला तो होता.
हं. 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 हं.
आणि ती सविता प्रभुणे विचारते काय कसं काय, म्हणजे कैसे चल रहा है, सब ठीक है. तर ती म्हणाली हां, पाव में घुटने ये, उसमें दर्द है, उसमें दर्द में, सर में दर्द, बाकी सब ठीक है, अल्लाह की मर्जी, असं करून तिने गणपतीकडे बोट दाखवलं. 2 मिनटं मी तिला असं वाटलं की हिंदीत Serial आहे म्हणजे देव नाही तर अल्लाह म्हणाले.
एका शब्दात मला सांगायचं असतो की जे गाणं आजही प्रत्येक वाद्यवृंदात, गाण्याच्या भेंड्यामध्ये, ते म्हणजे केव्हा तरी पहाटे. त्या गाण्याबद्दल मला एका वेळेत तुझ्याकडून दिग्दर्शक म्हणून, निर्माता म्हणून काहीतरी छान ऐकायचं आहे.
सिच्युएशन अशी होती की ती पहाटेच करायला पाहिजे होतं गाणं, तर काही तांत्रिक कारणामुळे किंवा आम्हाला ती पहाट काय पकडता यायची नाही. <laughs> त्यामुळे काही पोर्शन आम्ही संध्याकाळ अशी घेतली की पहाट वाटते असं करून ते पिक्चराईज केलं गाणं.
केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे, उलटून रात गेली, मिटले चुकून डोळे, मिटले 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 चुकून डोळे, हरवून रात गेली, केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे.
सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, वय कोवळे उन्हाचे, सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, वय कोवळे उन्हाचे, उसवून श्वास माझा, उसवून श्वास माझा, हसवून रात गेली, केव्हा तरी.